हे ना आमच्या घरी ना कुत्रे हात, तर त्या खूप फर ज्याले त्याले लागतात कपड्याले, कार्पेटवर वगैरे. तर मी ना हे बोलावलं. हे दोन आले 300, घरी येईपर्यंत हे 330ले पडलं. तर आता मी ना याचे केस काढून पाहतो निघतात की नाही, तर हे खरंच वर्क करते काय तर. तर चला आता फर ओढू याच्यानं. हा भाग वर्क करते आणि हा नाही करत जास्त. तर की नाही चांगला आहे, मला आवडलं हे प्रॉडक्ट. तर मी तुम्हाला ना फरक दाखवतो. त्याचा. उठ जग्गू, जग्गू उठ ना. हे बघा, हे निघालं आहे तसं दिसते आणि ते तिकडं पांढुरकं दिसते. मस्त क्लीन झाला आता माय कार्पेट. आणि एकट दुकट केस हा तर तेही निघू शकतात यानं, म्हणजे हे एवढं वर्क करते.
तर चला, हा युजफुल गॅजेट आता माझ्या खूप आवडीचा झाला. तर तुम्हाला मग हा व्हिडिओ लाईक कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब भी करा. आणि हा व्हिडिओ पाहासाठी की नाही धन्यवाद.